इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातली भगतसिंग बाग ही नागरिकांना विसावा मिळण्यासाठी केली आहे. या ठिकाणी बाल चिमुकले, वयोवृद्ध फिरण्यासाठी आणि खेळण्यासाठी येत असतात. पण या ठिकाणी काही युवक बागेमध्ये नशा करत असताना निदर्शनाला आल्यानंतर त्यांना दोन वेळा समज देऊन सुद्धा या ठिकाणी ते पुन्हा नशा करत असताना युवकाला बागेतले वॉचमन यांनी चांगला चोप दिलाय. तसंच सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी अशा लोकांवर कारवाई करावी आणि या ठिकाणी अजून वॉचमन वाढवावेत अशी मागणी केली आहे. याकडे मात्र पोलिसांचं दुर्लक्ष होत आहे. इचलकरंजी शहरामध्ये महानगरपालिकेच्या वतीनं नागरिकांना विसावा मिळावा यासाठी शहरामध्ये उद्यानं, गार्डन्स केली आहेत. या गार्डन्समध्ये सध्या नशेडी युवक नशा करत असतात आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास करत असतात. शहरातल्या भगतसिंग बागेमध्ये राजरोसपणे युवक नशा करत असतात. या ठिकाणी असणाऱ्या महानगरपालिकेच्या वॉचमननी या युवकाला याच्या अगोदर दोन वेळा समज देऊन सुद्धा पुन्हा हा युवक या ठिकाणी नशा करत बसला होता. तिथं असणाऱ्या वॉचमन यांनी त्याला दोन वेळा सांगून सुद्धा त्यांनी याला प्रतिसाद दिला नाही. वॉचमननं या नशा करणाऱ्या युवकाला चांगला चोप दिला आणि गार्डनमधून जाण्याचा सल्ला दिला. यावेळी युवकांनी तिथून जाणं पसंत केलं. सध्या शहरातल्या गार्डन्समध्ये शाळेमधील विद्यार्थी अंमली पदार्थ घेऊन नशा करत आहेत. त्यामुळे युवा वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ मिसळत आहेत. अशा लोकांवर कारवाई करण्याची मागणी सध्या सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी केली आहे. भगतसिंग बागेमध्ये अजून 4 वॉचमन वाढवावेत अशी मागणी सामाजिक आणि पर्यावरणप्रेमी नागरिकांनी महापालिकेकडं ऑनलाईन तक्रार केली आहे. शहरातल्या पोलिसांनी गस्त वाढवावी, ज्या ठिकाणी नशा होत असेल त्या ठिकाणी युवकांवर कारवाई करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे.